नमस्कार, मी रेखा आणि Meals Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मराठवाड्यामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवली जाणारी वांग बटाट्याची रस्सा भाजी. चला त्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. बटाटा वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी अद्रक, लसूण आणि तीन ते चार मोठे चमचे सुकं खोबरं जे की आपण किसून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून याला एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी एका कढाईमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि एकदम बारीक कट केलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकून याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. याला छान हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घेऊयात आणि याला अर्धा ते एक मिनिट छान परतून घेणार आहोत. वाटणही हलकंसं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे टाकणार आहोत. बटाटे स्वच्छ धुवून मी यामध्ये सालासकट बटाटे कट करून टाकणार आहे आणि बटाटे अर्धा ते एक मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे परतत असताना यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. बटाटे परतल्याच्या नंतर आपण यामध्ये चार ते पाच मध्यम आकाराचे कट केलेले वांगे टाकणार आहोत. वांगे परतत असताना त्यावरती मीठ टाकायचं आहे, म्हणजे वांगे चवीला छान लागतात. वांग्यालाही आपण अर्धा ते एक मिनिट छान परतून घेणार आहोत. पावडर मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. लाल तिखट आणि काळ्या तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले परतून झाल्याच्या नंतर यामध्ये मी साधारण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी व्यवस्थित मिळून यावी म्हणून यामध्ये मी टाकणार आहे चार मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर कूट छान बारीक कुटून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट खूप जास्त पण यामध्ये टाकायचा नाही. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम एकदम मंद करून याला साधारण दहा ते पंधरा मिनिट आपण छान कडून घेणार आहोत. पण आपण पंधरा मिनिटं एकदम मंद आचेवरती छान कडून घेतलेली आहे. आता याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली एकदम परफेक्ट पुरीसोबत सर्व करण्यासाठी बटाटा वांग्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. आता यावरती आपण एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर ही भाजी स्पेशली पुरीसोबत चवीला खूप छान लागते, पण हवं तर तुम्ही याला चपाती किंवा मग भातासोबतही सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल धन्यवाद.